सीटूच्या वतीनं झेंडा दिन म्हणून आम्ही साजरा करत आहे. आज लाखो कामगाराच्या घरावर सीटूचा लाल झेंडा हा फडकवलेला आहे. पक्षाच्या किंवा ट्रेड युनियनच्या ऑफिस समोर झेंडावंदन झालेलं आहे. सी I टूचं अखिल भारतीय अधिवेशन एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारी ते चार जानेवारी दोन हजार सव्वीस असं विशाखापट्टण आंध्रमध्ये भरणार आहे. त्या अधिवेशनामध्ये प्रामुख्याने एकवीस नोव्हेंबरला केंद्र सरकारने चार श्रमसंहिता अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतला. त्याच्या विरोधात संपूर्ण देशामध्ये एक आंदोलनाची रूपरेखा या विशाखापट्टण अधिवेशनामध्ये आम्ही ठरवू आणि आम्हाला विश्वास आहे, जसं शेतकऱ्यांनी दिल्लीच्या सीमेवर एक वर्षभर त्या ठिकाणी धरणं आंदोलन केलं, लाखो लोकांनी, सातशे सव्वीस शेतकरी शहीद झाले, तशा पद्धतीचं आंदोलन या देशामध्ये पुन्हा एकदा जन्म घेत आहे. आज विशेष करून solapur महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसंबंधी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं मत आपल्या पुढं मांडण्याकरता आज आपल्याला आम्ही बोलवलेलं आहे. आम्ही प्रयत्न करून solapur शहरामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवार गट, त्यानंतर माजी मुख्यमंत्री उद्धवराव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना, राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मनसे आणि सीपीएम अशा पद्धतीचं महाविकास आघाडी करण्याचा निर्णय सेनेचे नेते, राज्याचे माजी मंत्री, औरंगाबादचे माजी खासदार चंद्रकांत खैरे यांच्या नेतृत्वाखाली निर्णय घेतला आणि महाविकास आघाडीला आकार देण्याचा निर्णय झाला. तर महाविकास आघाडी मार्फत आम्ही सीपीएम म्हणून त्यात समावेश होणार आणि महाविकास आघाडीचं विजय व्हावा म्हणून solapur शहरातला प्रत्येक कामगार प्रयत्न करणार आहे. तर या महाविकास आघाडीकडे आम्ही आमच्या ताकदीनुसार वीस जागा आम्ही मागणार आहे आणि वाटाघाटीमध्ये बारा ते चौदा जागेवर आम्ही महाविकास आघाडीकडनं जागा सोडवून घेऊ, पण कोणत्याही परिस्थितीमध्ये महाविकास आघाडी तुटणार नाही याची काळजी आम्ही घेणार आहे. आता या जागा प्रभाग क्रमांक नऊ, प्रभाग क्रमांक तेरा, प्रभाग क्रमांक चौदा, प्रभाग क्रमांक पंधरा, प्रभाग क्रमांक सोळा, प्रभाग क्रमांक अठरा आणि प्रभाग क्रमांक बावीस, म्हणजे ज्या ठिकाणी आमचे उमेदवार यापूर्वी निवडून आलेले आहेत किंवा दोन नंबरचे मत ज्यांना मिळालेले आहेत असे हे प्रभाग आम्ही निवडलेले आहेत. या वेळेला पन्नास टक्के आमचे उमेदवार नवीन राहणार आहेत, तरुण राहणार आहेत. त्याच्यामध्ये वकील असतील, त्यांच्यामध्ये कॉम्प्युटर इंजिनियर असतील, त्याच्यामध्ये ग्रॅज्युएट महिला असतील. या वेळेला पाच ते सहा उमेदवार आमचे उच्च शिक्षित आणि पन्नास टक्के उमेदवार चळवळीतले, कामगार चळवळीतले राहणार आहे.
मी पन्नास बावन्न वर्ष झालं एकोणीसशे अडसष्ट पासून या निवडणुकीच्या राजकारणामध्ये आहे. त्यावेळेपासूनचा काही अनुभव माझ्याकडे आहे. महाविकास आघाडी जर शेवटपर्यंत मजबूत राहिलं तर माझा अंदाज आहे बावन्न ते चौपन्न जागा महाविकास आघाडीचं होईल आणि महापौर सुद्धा महाविकास आघाडीचा होईल असा आमचा अंदाज आहे. या बावन्न ते चौपन्न जागेमध्ये सीपीएमचे सहा ते सात जागा राहतील. कारण आज सकाळमध्ये थोडं वेगळ्या पद्धतीनं आल्यामुळं मुद्दा मी उल्लेख करत आहे, दहा जागा येतील असं सकाळने म्हणलेलं आहे, पण दहा नाही आहे, कारण आमची परिस्थिती काय आम्हाला माहित आहे. म्हणून सहा ते सात जागेवर आमचे उमेदवार येतील आणि आम्ही महाविकास आघाडीकडे अपेक्षा करणार पाच वर्षामध्ये किमान एकदा तरी आम्हाला महापौराची जागा द्या अशी आम्ही मागणी करणार. आपल्याला सगळ्याला कल्पना आहे, सध्या महापौराचा काळ हा अडीच वर्षाचा आहे, त्यामुळं दोनच महापौर होऊ शकतात. म्हणून आम्ही निर्णय घेऊ इंटरनली, वर्षाला एक महापौर बसवलं की सगळ्याला न्याय मिळेल आणि शहराचा विकास करायला सगळ्यांचं साथ मिळेल अशी अपेक्षा आहे. तुम्हाला कल्पना आहे, भारतीय जनता पक्ष सगळ्या पद्धतीचा अवलंब करून ते महानगरपालिका जिंकण्याचा प्रयत्न करतील याची जाणीव आहे. माझ्या जन्मात अशी फोडाफोडी बघितली नाही, अशी फोडाफोडी चालू झालेली आहे. निवडणुकीच्या शेवटच्या दिवसापर्यंत नगरपालिकेमध्ये फोडाफोडी चालू होती. तर या सगळ्या गोष्टी जमेस धरून आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं उद्यापासून प्रत्येक कामगाराच्या घरावर आमचे कार्यकर्ते जातील, पुढारी जातील, जे काय त्यांना मदत द्यायचं असेल ते मदत कोणी शंभर देईल, कोण पन्नास देईल, कोण दोनशे देईल. असं वोट भी दो नोट भी दो हे उद्यापासून आम्ही मोहीम सुरू करत आहे. आणि या मोहीममध्ये आम्ही अंदाज केला एक पंचवीस लाख रुपये आम्हाला श्रमिकाकडनं जमा होईल आणि तो पैसा आम्ही निवडणुकीमध्ये खर्च करू. तुम्हाला सगळ्याला कल्पना आहे, सतरामध्ये भारतीय जनता पक्षाला बहुमत मिळालं. स्मार्ट सिटीचं त्यांनी प्रचंड प्रचार केला. दुर्दैव असं आहे, स्टँडिंग कमिटीचा चेअरमन स्टँडिंग कमिटी नेमू शकलं नाही. स्टँडिंग कमिटी म्हणजे उत्पन्न खर्चावर नियंत्रण ठेवणार आणि शहराचा विकास पुढे नेणार ही स्टँडिंग कमिटी. परंतु आमदाराच्या भांडणामध्ये, त्या नगरसेवकाच्या भांडणामध्ये solapurच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच घडलं, स्टँडिंग कमिटी विना बजेट मंजूर झालं. म्हणून भारतीय जनता पक्षाने शहराच्या विकासावर जास्त बोलणं बरं नाही असं मी त्यांना माझं सांगणं आहे. कारण तुमच्या हातात सगळं असताना जी तिजोरीची चावीला स्टँडिंग कमिटी समजतो ते तुम्हाला तुमची सत्ता असताना तुम्हाला करता आलं नाही. याच्यामध्ये दुसरा आम्ही प्रयत्न करणार आहे. आपल्याला सगळ्याला मोठा तिटकारा भ्रष्टाचाराबद्दल प्रचंड तिटकारा आहे आणि जेवढं आपण चर्चा करतो तेवढं करप्शन वाढू लागलेलं आहे. ही सगळ्यात चिंतेची बाब आहे. आणि जर अशीच परिस्थिती राहिली आणि देश एकदा पोखरून गेलं, पुन्हा आपल्या स्वातंत्र्यावर घाला आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून हा मोठा विषय आहे. म्हणून महानगरपालिकेमध्ये पाकिट संस्कृती पूर्णपणे बंद करायला आम्ही भाग पाडणार, हा आमचा पहिला कार्यक्रम आहे.
तर पिण्याचा पाण्याचा प्रश्न, पाण्याचं प्रेशर नाही म्हणून मोटारी लावून मोदीमध्ये लोक मेले, लष्करमध्ये लोक मेले, हद्दवाढ भागात लोक मेले. तर या क्रांती झोपडपट्टीपासून त्या अशोक चौकच्या परिसरापर्यंत बारा माणूस त्या पाण्यामुळं मेले. तर पाच सहा दिवसापेक्षा आज दिल्लीमध्ये त्यांची सत्ता, राज्यामध्ये त्यांची सत्ता, महानगरपालिकेचा प्रशासक त्यांचं, पूर्ण सत्ता त्यांच्या हातात असताना चार किंवा पाच दिवसाला एकदा पाणी मिळू लागलं आणि रात्री बाराच्या पुढं पाण्याकरता हद्दवाढ भागामध्ये महिलांचं तारंबळ मी प्रत्यक्ष माझ्या डोळ्याने मी पाहिलेलं आहे. आज मी काही आमदार नाही, खासदार नाही, काही नाही आहे. तुम्ही कोणीही जाऊन बघून या तिथं रे नगरवर काही नसताना आम्ही चोवीस तास पाणी रे नगरला मिळतो. पाणी कुठं आहे? काय मी काय मोठा आठवी नववी शिकलेला माणूस आहे, पण तुमच्यासारख्या लोकांचा सल्ला घेऊन एन टी पी सी कडे किती पाणी जास्त होतं ते महानगरपालिकेला उचलता आलं नाही, पण आडम मास्तरनी उचललं. याबद्दल मी मोदीचा आभार मानेन. त्याने एका आठवड्याचा निर्णय दिला. जे खरं आहे बोलायला मी पुढं मागं होत आहे. तर आज चोवीस तास पाणी देणार आम्ही आणू शकतो. स्मार्ट सिटीच्या नावावर त्यांनी किती रस्ते केले, किती खड्डे पडले, हा संशोधनाचा विषय आहे. आणि एक असं त्यांनी केलं रंगभवन चौकात, ते सगळं गवत उकडून जात आहे, एकही बगीचा या ठिकाणी नाही. माझं शिक्षण महानगरपालिकेमध्ये झालं सातवी पर्यंत, पहिली ते सातवी पर्यंत महानगरपालिकेची शाळा. आता शाळेची अवस्था फार वाईट आहे, आरोग्याची परिस्थिती फार वाईट आहे. या ठिकाणी बगीच्याचा प्रश्न म्हणा, आणि सगळ्यात मोठं विमानाकरता इतकं संघर्ष झालं.
पण आमच्या नागरिकाकरता बस पाहिजे, बस नाही आहे. तर अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये या निवडणुकीमध्ये प्रचंड बंडखोरी होणार आहे ही तुम्हाला सांगतो.
आपल्या घर, दुकान किंवा ऑफिससाठी हवा आहे परफेक्ट फिनिश लुक, तर एकच विश्वासाचं नाव, अक्सा ग्लास ट्रेडर्स. येथे मिळते अल्युमिनियम स्लायडिंग विंडो आणि door, composite panel, U P V C section तसेच सर्व प्रकारच्या काचांची तज्ज्ञ कामे, तेही उत्कृष्ट क्वालिटीमध्ये आणि अगदी योग्य दरात. पत्ता आठशे अठ्याहत्तर ऑब्लिक अ, शुक्रवार पेठ, गुंजोटीकर हॉस्पिटल समोर, solapur. संपर्क नव्याण्णव सत्तर चौसष्ट शून्य शून्य एकोणऐंशी आणि चौऱ्याऐंशी दोनशे बारा चौऱ्याहत्तर सहाशे अठ्ठेचाळीस. आजच भेट द्या अक्सा ग्लास ट्रेडर्स, जिथे गुणवत्ता बोलते.